live. Oh. So मित्रांनो, मी खूप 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 जवळपास महिने नाही, हा एक वर्ष म्हटलं तरी हरकत नाही. एक वर्षानंतर मी यूट्यूबला लाईव्ह आले. तसं मी फेसबुकला वगैरे लाईव्ह असते, इन्स्टाला तर असतेच, पण इन्स्टाचं ऑप्शन माझं बंद झालं लाईव्हचं, त्यामुळे आपलं जास्त बोलणं होत नाही. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, मी गप्पा मारायला मला जाम आवडतात. आज कसं आहे लाईव्ह प्रतीक्षा, तसं मी लाईव्हला येते, बट बरं एवढ्यात ना मला टाइमच नव्हता, त्याच्यामुळे मी नव्हते येत.
हॅलो. हां बोला.
सो म्हटलं आज चला लाईव्हला जावं आणि एक छानशी गुड न्यूज पण तुम्हाला द्यायची आहे ना, त्यामुळे.
हां बोला ना.
काय म्हणताय मग, कसे आहात तुम्ही सर्वजण? प्रतीक जाधव ओळखलं का? दाद्या, तू राखी बांधायला आला नाही. हे बघ तुझी राखी माझ्याकडे. कुठे गेला?
हॅलो.
थांब.
हां येतोय, बोला ना.
हे बघ तुझी राखी घेऊन फिरते मी.
आपले पॅकेज आहे 1,500, 2,500, 4,000.
घरी तू आला नाही रक्षाबंधनला.
दीड अडीच अडीच मध्ये ह्या सगळ्या इन्क्लूड.
प्रतीक जाधव माझं आडनाव, मला असं वाटलं की तो आहे.
तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करा, मी तुम्हाला आहे ना पॅकेजनुसार व्हिडिओ पाठवतो.
ओळखलं का? आता नुसतं मेसेजवर कसं ओळखणार रे? असं एक तर ते डीपी दिसतं एवढी एवढीसा, त्याच्यामुळे नाही मला ओळखता आलं.
हो हो.
मग तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपलं आता एक केवढं भारी जबरदस्त सॉन्ग येतंय. आणि म्हणजे हे गाणं असं आहे माहिती आहे का, आवाज कट होतोय, नेटवर्क इश्यू आहे ना त्यामुळे, नेटवर्क इश्यू आहे त्यामुळे आपलं जबरदस्त गाणं येतंय. एवढ्या एक दोन दिवसात मी लवकरच पोस्ट करेल, मी सांगेल तुम्हाला कधी ते. आणि गाणं असं आहे की जे घराघरात वाजणार आहे, गणपतीमध्ये तर आपलंच गाणं वाजणार फक्त, गणपती दहीहंडी. त्यासाठी तुम्हाला ना, आता जे लाईव्हला आहेत ते तर आहेच आहे, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आवाज येत नाही म्हणतो ते, आवाज येत नाही. ओके, आता येत आहे, बोल. Okay okay. Actually आपलं नवीन गाणं येतंय आणि बरेच दिवस झालं मी आहे ना ब्लॉग वगैरे पोस्ट नाही केला, पण यावेळेस मी फर्स्ट टाइम मी स्वतः प्रोड्यूस करते. प्लीज आवाज येतोय का मला सांगा, मग मी बोलते तुमच्याशी. मला कमेंट करून सांगा आवाज येतोय का.
हो, येतोय येतोय. Okay okay okay. So आपलं ना नवीन एक गाणं येते आता, ज्याचं नाव वगैरे मी अजून काही सांगत नाहीये, पण एवढं मला माहितीये ते गाणं आल्यानंतर सगळीकडे फक्त आपलंच गाणं वाजणार आहे, कारण गाणंच एवढं सुपर डुपर हिट आहे आणि नक्की तुम्हाला सगळ्यांना ते आवडणार आहे. आणि ते गाणं अशा गोष्टीवर आहे की जी सगळ्यांची फेवरेट आहे. सो मग काय असू शकतं, विचार करा बरं तुम्ही, कमेंट करून सांगा कोणत्या गोष्टीवर आधारित गाणं असू शकतं.
हा दादा, पाठवतोय.
Congratulation for new song. Yes, Ganpati. नाही नाही, अजून पण भारी. ऍक्च्युली काय, आता सगळेच गणपतीचे सॉन्ग बनवतात, आपलं गाणं गणपतीमध्ये पण वाजलं पाहिजे असलंय. आणि मी स्वतः प्रोड्यूस केलंय फर्स्ट टाइम माझ्या चॅनलसाठी, आणि आपण आता कंटिन्यू गाणे पण करत राहणार आहेत. लव्ह वरती असेल? नाही नाही, लव्ह वरती नाहीये. तर काय, लव्ह सॉन्ग तर भरपूरच करतात. सर्वांना फेवरेट म्हणजे तू. औ इश, मी तर आहे तुमच्या सर्वांची फेवरेट. तुमचं सर्वांचं प्रेम मला मिळतंय आणि तसंच प्रेम आपल्या गाण्याला द्या. खरंच खूप भारी गाणं आहे. हॅलो ताई, ओळखलं का? एक मिनिट हा. गजानन, नाही दादा, नाही ओळखलं. शॉर्ट व्हिडिओ पोस्ट कर म्हणजे लवकर समजेल आम्हाला पण. येस, मी लवकरच पोस्ट करेल. ऍक्च्युली आज तर नाही, पण उद्या सकाळी मी पोस्टर टाकेल आपल्या गाण्याचं. हळू घे थोडंसं. ताई, पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Thank you, thank you Kedar. Said hi army, hi Harshad. Thank you Harshada. बाकी मग तुमचं काय चाललंय, तुम्ही कसे आहात? हिंट दे थोडीशी. मी जर हिंट दिली ना, तुम्हाला डायरेक्ट सॉन्ग कळेल काय. मी स्टोरी पण टाकली होती ना काल इन्स्टाला की कशावरती आहे, मग आता त्याच्यावरून समजून घ्या तुम्ही. कोणी कोणी मला इन्स्टाला फॉलो केलं त्याच्यावर तुम्हाला समजलं असेल की काय. Thank you Harshada, तुला भेटून खूप छान वाटलं. Thank you. त्यांची ओळख करून नाही दिली तू. ऍक्च्युली काय माहितीये का, मला आणि ह्यांना म्हणजे आमचा लव्ह स्टोरीचा ब्लॉग पण मला पोस्ट करायचा, लव्ह स्टोरी पोस्ट करायची, पण एवढी काम आहेत, एवढी काम आहेत ना की मी आता जर म्हणलं ना की मला पुढे कुठेतरी जायचंय, ते कॅन्सल होऊन त्याच्या पुढे मी निघालेली असते. म्हणजे घरी 8 दिवसातली मी एक रात्र असते आणि बाकी कंटिन्यू म्हणजेच माझं घर झालंय. एवढं माझं कंटिन्यू ट्रॅव्हलिंग आहे. फिरते एवढी म्हणजे बाहेर कामानिमित्त, पण फिरायला म्हणजे कुठेच जात नाही असं आहे.
हाय ताई, तुमचं लाईव्ह खूप छान वाटलं. Thank you Amrapali. Post कर लवकर, मी किती वाट बघते, किती दिवस झालं वाट बघते. हो, वाट बघताय, पण ते टाइमच भेटत नाहीये. पण मी आहे ना लवकरच पोस्ट करेल, कारण मला सांगायचंय. आम्ही आणि मी खूप एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी, कारण आमच्या आयुष्यात अशा भरपूर साऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तुम्हाला भरपूर प्रश्न आहेत की तुमचं लग्न कसं झालं, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, तुमचं घर कसं आहे, किंवा तुझी बहीण तुझी जाऊ आहे का, आणि भरपूर भरपूर प्रश्न आहेत. सो आमचं लव्ह मॅरेज कसं सक्सेस झालं ह्याच्यात पण भरपूर हे आहेत, गोष्टी आहेत. आणि होकार नकार दोघांच्या घरचा ते पण होतं. ताई, तू मंगळसूत्र नाही घातलं का? घातलं नाही, हे बघा, हे असं वालं मंगळसूत्र आहे माझं. हॅलो हर्षू, कशी आहेस? मजेत एकदम. मग गजानन, तुला नवरा खूप चांगला भेटला. येस, त्या बाबतीत तरी खरंच चांगला भेटलाय. सगळ्या गोष्टी मला समजून सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीमध्ये, सो चांगला आहे. पंढरपूरला वारीला आले होते ना ताई, तुम्हाला जवळून पाहिले आहे ताई. हो, आले होते ना. हाय ताई, तुमची जोडी खूप छान आहे Aishwarya. Thank you so much. So आणि हे आपलं गाणं मी भरपूर दिवसातनं गाणं करते, कारण याच्या आधी पण आले होते, पण असं नव्हतं की त्या गाण्यामध्ये असं वजन पाहिजे होतं ना, तसं गाणं एक पण नाही भेटलं मला. सो त्यामुळे मी एवढ्यात गाणे नाही केले. आणि मी विचार केला सगळेजण आपापलं सॉन्ग बनवतात, सो आपण पण आपलं काहीतरी करूयात ना. आणि जसं माझं लग्न झालं तसं लग्न, त्यानंतर आम्ही फिरायला गेलो, त्यानंतर मी माझा स्वतःचा व्यवसाय चालू केला, म्हणजे आम्ही, आणि त्यानंतर परत हे कामं चालू झाले. सो त्याच्यामध्ये कुठेच टाइम नाही भेटला लव्ह स्टोरी शेअर करायला वगैरे. सो करू मग म्हटलं आता आपल्याला गाणं करायचंय आपलं. गुळावानी ग्वाड नंतर हेच, थांबा एक मिनिट. गुळावानी ग्वाड नंतर हेच तुझं सॉन्ग नक्की चांगलं असेल. येस येस, नक्की, म्हणजे 100% भारी आहे. आणि एवढं डान्सिकल आहे ना, मी फर्स्ट टाइम डान्सिकल सॉन्ग केले, फुल एनर्जेटिक आहे. ऐश्वर्या, मला तुझे व्हिडिओज खूप आवडतात आणि मी तुझे व्हिडिओ रोज बघते, मला तू खूप आवडते. Thank you, thank you so much, thank you. कशी आहे हर्षू? मी एकदम मजेत आहे. हे बघा, आत्ता मी पुण्यात आहे. मधुरा पाटील, माझी कमेंट वाच. हाय.
मग बाकी काय म्हणताय?
हॅलो.
सो मला सांगितलं नाही माझं गाणं कशावर असेल, कोणत्या टॉपिकवर आधारित असेल.
बोला ना. हां.
काजल जाधव, तुम्ही व्हिडिओ खूप छान बनवता, छान असतात.
ठीक आहे, एकच मिनिटं फक्त.
Thank you.
Call करतो मी लगेच तिथं.
खूप छान दिसताय.
हो.
Thank you, thank you. ताई मला सपोर्ट कर ना प्लीज. आरव कशासाठी? दादासोबत भांडण नको करू, दादा खूप काय दादा भेटेल तुला, तुझं नशीब भारी आहे. दादा भेटले तुला नशीब भारी आहे. Yes yes. नाही कसं असतं, आमचे भांडण तर एवढे होतात, तुम्ही म्हणताय भांडण करू नका, पण मी जर एखाद्या ठिकाणी फिरायला गेले, घरातून एवढं माहिती हाय छान मजेत मस्त आम्ही चाललेलो आहे फिरायला, पण थोडंसं पुढे गेलं की आमचं भांडण होतं.
हॅलो. कुठं शॉपवर मॅडम? ते पाहायला आलेत पहा कोणतरी तिथे, त्यांना थोडंसं दाखवा कसं असते काय असते.
पण नाही, भांडण आमचं तेवढ्या पुरतं असतं, नंतर गोड होतो आम्ही.
हां, आपलं पॅकेज आणि त्याचे व्हिडिओ पण दाखवा आपण कसं करतो नाही का. हो चालेल.
हिरो आहे की एकटीचं सॉन्ग? नाही, हिरो आणि मी दोघं पण आहे आम्ही. सो मस्त आहे गाणं. तुझ्या रील्स मला खूप आवडतात. आणि आपलं गाणं आल्यावर नक्की सर्वांना शेअर करा, इंस्टावरती रील्स बनवा, मला कोलॅब करा, मी कोलॅब ॲक्सेप्ट करेल. आपल्या चॅनलवरती पण दिसतील.
जावा तिथे मॅडम आहेत, त्यांना सांगितलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतील कसं असतं काय असते आणि कोणत्या पॅकेजमध्ये आपण काय काय देतो ना ते सर्व तुम्हाला समजून सांगतील.
औंढा नागनाथला या कधीतरी फिरायला, गार्डन पण आहे आणि ज्योतिर्लिंग पण मंदिर पण आहे.
हो चालेल.
येस येस, नक्की येऊ. सासूबाई पण भारी आहे तुझ्या, एकच नंबर स्वभाव आहे सासूबाईंचा. हो आहे ना. जिरेगावला येते का? काल रात्री रक्षाबंधनसाठी मी काल पुण्यात होते दिवसभर. रक्षाबंधनला मी किती 11:45ला घरी गेली. 11:45 वाजता मी राखी बांधली माझ्या भावाला आणि सकाळी 9 वाजता परत आता पुण्यात आले. आणि इथून परत मी अजून पुढे जाणार आहे. सो मला ना हेच नाहीये, टाइमच नाहीये कसलाच.
लोकेशन
ताई तू गौतमी पाटील सारखी दिसते. ओ thank you. तसं मला आवडते बरं का गौतमी पाटील खूप. तुझे मिस्टर जॉबला आहेत का? नाहीये. आता ते भरपूर प्रश्न आहेत. कसं आहे माहिती का, लोकांचं लव्ह मॅरेज केलं तर त्यांना असं असतं की घरच्यांच्या विरोधात केलं. बरं श्रीमंत पोराबरोबर केलं तर ते काय बोलतात, पैसा बघून प्रेम केलं, पैसा बघून लग्न केलं, त्याला प्रेम त्याला सोडून दिलं.
स्वारगेटला आहे.
बरं ज्याच्यावर प्रेम केलं तो जर गरीब असेल तर काय तुम्ही एवढे मोठे लोक आणि पत्र्याच्या घरात राहता, हे ते असे कमेंट येतात मला.
मला लोकेशन शेअर करा ना सर मला, म्हणजे मला पण एक्झॅक्ट पुण्यातलं एवढं माहित नाही काय.
सो ते पण त्या प्रश्नांची मला सगळी उत्तरं द्यायची आहेत तुम्हाला.
आनंदनगर. आनंदनगरमध्ये कुठं?
ताई तुला भारी आहे. संजय पवार, thank you.
ठीक आहे, Anandnagar टाकतो मी आणि जे लोकेशनला येईन तिथे येतो मी.
तर मला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत तुम्हाला.
ब्रेकअप सॉन्ग नाही, नाही, ब्रेकअप नाही. गाणं असं आहे की गणपतीत वाजणार आहे. मग तुम्ही विचार करा की कसं असेल. ब्रेकअप थोडीच वाजतं ना गणपतीमध्ये किंवा दहीहंडीला किंवा कुठल्याही इव्हेंटला, डीजेला. विशाल जॉब करतात का शेती? पहिली गोष्ट ते काय जॉब करत नाहीयेत आणि बिझनेसमॅन म्हटलं असं काही खूप मोठे बिझनेसमॅन असं पण नाहीये. आम्ही एक सर्वसाधारण घरातले आहोत आणि आता लव्ह स्टोरी मला याच्यावरती शेअर करावं लागेल तुम्हाला लाईव्हला. तर शेती आहे. शेती पण म्हणजे शेती ते नाहीत करत जास्त. सासूबाई करतात आमच्या. आणि हे बी हे नाही करत, जॉबला नाही आहेत. कंटिन्यू माझ्यासोबतच असतात आणि आता आपलं सेलिब्रेशन हाऊस आहे. सो ते विशाल बघतात आणि आपली बेकरी सुद्धा आहे शिक्रापूरमध्ये. सो ह्या दोन गोष्टी आहेत. म्हणजे व्यवसाय. YouTubeला पेमेंट येते का सध्या? हा येतंय, पण मी ना एवढं कामच नाही करत आहे YouTubeवरती. सो एवढ्या 3 महिन्यात तर मला पेमेंट नाही आलेलं YouTubeचं. ठीक आहे, जे आहे ते चांगलं आहे ताई, दोघे पण हॅपी राहा. येस स्वाती. ताई तू खूप मोठं व्हावं ही देवाकडे मागणं आहे. येस, नक्की तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं प्रेम आहे मला, त्यामुळेच तर मी हे सगळं करू शकले. कारण जसं माझं लग्न झालं, लग्नानंतर मी लगेच आपलं शॉप चालू केलं आणि त्याच्या पण तुमच्या सर्वांचं एवढं प्रेम आहे की आपल्या 4 शाखा ऑलरेडी झालेल्या आहेत. म्हणजे तिथे तुम्ही सेलिब्रेशन हाऊस, आता काय काय लोकांना असं वाटतं की सेलिब्रेशन हाऊस म्हणजे नक्की काय? सो आपण घरी जे डेकोरेशन करायला, सपोज आपला वाढदिवस आला आणि आपण डेकोरेशन करायचं म्हटलं तर सर्वसामान्य कुटुंबातले असं असतं की त्यांना 4 आणि 5 हजार रुपये घालवता येत नाही. तर आपलं सेलिब्रेशन हाऊसमध्ये ते आले ना तर त्यांना 1,500मध्ये पूर्ण सर्व्हिस मिळते. म्हणजे केकपासून सगळ्याच गोष्टी आपण देतो. ते 1,500 आपले पॅकेज आहेत त्यानुसार. सो आपल्या तशा 4 शाखा झाल्यात. त्यातली आपली मेन शाखा आहे शिक्रापूरमध्ये, सेकंड शाखा आहे आपली तळेगाव दाभाडेमध्ये, तिसरी शाखा आहे आपली शिरूरमध्ये आणि चौथी आहे नारायणगावमध्ये जुन्नर साईडला. आणि आता पाचवी आपली लवकरच श्रीगोंद्यामध्ये पण चालू होते आणि सहावी आपली चालू होते खेडमध्ये.
खेड.
सो तुमच्या सर्वांचं प्रेम मला मिळतंय आणि मी अजून पुढे पुढे जाते. सो असाच आशीर्वाद तुमचा माझ्यावरती राहू द्या. आणि म्हणजे खरं सांगू का, एवढ्या कमी वेळात कोणाला तेवढं चांगलं सक्सेस भेटत नाही जे तुम्ही सर्व प्रेम मला देताय, त्याच्यामुळे मला मिळतंय. म्हणजे आपलं सेलिब्रेशन हाऊस चालू करून फक्त आता 4-5 महिने कंप्लीट होतील.
4 महिने.
4 महिने कंप्लीट होतील. मार्चमध्ये आपण चालू केलं 23 मार्चला. मार्च, एप्रिल, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे 5 महिने ह्या 23 तारखेला कंप्लीट होतील. आणि 5 महिन्यात आपल्या 5 शाखा, 6 शाखा झालेल्या आहेत. सो खरंच खूप भारी आहे मला हे फिलिंग्स. पण मला असं काय वाटत नाही की मी खूप मोठी आहे. मला तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन अजून पुढे जायचंय. सो फक्त असं वाटतं की जे वाईट कमेंट करतात आणि काही लोक विनाकारण वाईट कमेंट करतात, त्याला काहीही अर्थ नसतो. पण ठीक आहे, आता मी दुर्लक्षच केलंय त्या गोष्टींकडे, कारण आपल्याबरोबर जेवढे चांगले लोक आहेत त्यांच्याबरोबरच मी राहणार आहे. मला बाकीच्यांचं काही घेणं देणं नाहीये. रोज काय करते ते पण बनव आणि पोस्ट कर प्रतीक्षा. नक्कीच करेल. ते बनवायचे पण ते मेन काय होतं माहिती, टाइम नाही भेटत ना, त्यामुळं सगळ्या गोष्टी होतात.